गुडघ्याला पुन्हा शक्तिशाली बनवणारे असे 4 अद्भुत पदार्थ तुम्ही चुकून जरी यांना काही दिवस खाल्लं तर पुन्हा गुडघ्याचे त्रास होऊच शकत नाहीत. इव्हन गुडघेदुखी चालू व्हायच्या आधीच गुडघ्याला नवीन शक्ती देण्याची ताकद असते या पदार्थांमध्ये. आजकाल गुडघ्यातलं ग्रीस संपणं, गुडघ्यातून कटकट आवाज, गुडघ्याची झीज हे त्रास प्रचंड प्रमाणात वाढलेत. पण निसर्गाने मानवाला असे हे 4 पदार्थ दिले आहेत जे गुडघ्याच्या त्रासांचं नामोनिशान मिटवतात, पण दुर्दैवाने आपल्यापैकी बहुतांश जणांना त्याबद्दल माहिती नाहीये. तुम्ही या चारही पदार्थांना एकदा एकत्र करून खा, शरीरात असा योग बनेल जो गुडघेदुखीसाठी वर्षानुवर्ष घेत असलेल्या सप्लिमेंट पासून आपल्याला कायमची मुक्ती देऊ शकेल. 21व्या शतकात गुडघेदुखी, कंबरदुखी, संधिवात या त्रासांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलंय. पण हे 4 पदार्थ विशिष्ट पद्धतीने खाल्ल्याने गुडघे पुन्हा तरुण होऊन कष्टाने कमवलेले आपले लाखो रुपये सुद्धा वाचतील. आयुर्वेद संहितेत स्पष्ट उल्लेख असलेले, त्याचबरोबर सायन्सच्या कसोटीतही खरे उतरलेले हे 4 पदार्थ कोणते आहेत, त्यांना किती प्रमाणात खायचं, केव्हा खायचं, या सगळ्या गोष्टी पूर्ण लक्ष देऊन ऐका तरच फायदा मिळेल. हे 4 पदार्थ दिसायला तर अत्यंत साधे दिसतात, पण जर त्यांना एकत्र केलं तर बघता बघता गुडघ्याच्या वेदनांवर हे मात करतात. त्यामुळे जीवन ऊर्जा चिकित्सेच्या माध्यमातून आम्ही या चारही पदार्थांची विस्तृत माहिती देतोय. व्हिडिओचा 1 मिनिट ही चुकवू नका. अनेकदा आपण गुडघ्याच्या त्रासांचं उत्तर महागड्या सप्लिमेंटमध्ये शोधतो, पण मी खात्रीने सांगतो की निसर्गाने आपल्याला एक असा खजिना दिलाय जो नैसर्गिक असून हाडांच्या वेदना कमी करण्यासाठी अत्यंत परिणामकारक असतो. आणि यातील सर्वात पहिला पदार्थ आहे सुंठ. दिसायला वाकडी तिकडी असली तरी आयुर्वेदाने सुंठीला औषधी गुणधर्मांचा खजिना मानलंय. सुंठीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि खास करून फेलोनिक हे घटक आढळतात. फेलोनिक हे एक असं कंपाऊंड आहे जे हाडांची झीज कमी करून गुडघ्याचं कार्टिलेज आणि हाडांच्या सेल्सला संरक्षण देतं. सुंठीला शॉगल्सचा सर्वोत्तम स्रोत मानलं जातं. शॉगल्स हे अँटी इन्फ्लामेटरी असल्यामुळे ते सांध्यातली सूज, वेदना आणि स्टिफनेस कमी करतं. सुंठ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, पचन व्यवस्थित होते, खोकला कमी होतो. त्याचबरोबर सुंठीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स हृदय, मेंदू आणि त्वचेसाठीही अत्यंत फायदेशीर असतात. सुंठ बनवण्यासाठी आल्याला चुन्याच्या पाण्यात भिजवून वाळवलं जातं. या प्रक्रियेदरम्यान आल्यामधला जिंजरॉल हा घटक अत्यंत सक्रिय होतो. जिंजरॉल हा असा घटक आहे जो सांध्यांमधलं रक्ताभिसरण सुधारतो, हाडांपर्यंत कॅल्शियम पोहोचवून ऑस्टिओपोरोसिस सारख्या गंभीर हाडांच्या आजारांपासून आपला बचाव करतो. त्यामुळे हाडे आणि सांधे लवचिक होतात व गुडघेदुखीमध्ये मोठा फायदा दिसतो. सुंठ तुम्हाला मार्केटमध्ये आरामात मिळेल, पण गुडघेदुखीसाठी सुंठ नुसती खाऊन फायदा होत नाही, तर गुडघ्याच्या वेदनांवर मात करण्यासाठी तिला एक खायची विशिष्ट पद्धत असते. ही पद्धत काय असते हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. गुडघेदुखीमध्ये अनेक डॉक्टर पेशंटला सांगतात, तुमच्या गुडघ्याचं वंगण संपलं आहे, हाड झिजलं आहे, गुडघ्याची गादी झिजली आहे. आणि हे टाळण्यासाठी आपल्याला कामाला येतो दुसरा पदार्थ, तो आहे अश्वगंधा. अश्वगंधाच्या ओल्या मुळांना घोड्यासारखा म्हणजेच अश्वासारखा वास येतो, म्हणूनच हिला अश्वगंधा म्हणतात. आयुर्वेदानुसार योग्य पद्धतीने घेतल्यास अश्वगंधाची मुळं हाडांना आणि स्नायूंना घोड्याप्रमाणे ताकदवान बनवतात. आधुनिक अभ्यासातून हे समोर आलंय की अश्वगंधामध्ये असलेले विथॅनोलाइड्स आणि स्टेरॉइडल लॅक्टॉन्स हे दोन घटक उतार वयातही स्नायूंना शक्तिशाली ठेवतात. अश्वगंधा पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉन वाढवते. टेस्टोस्टेरॉन हे एक असं हॉर्मोन आहे ज्यामुळे पुरुषांमध्ये वीर्य निर्मिती होऊन नैसर्गिकरित्या पुरुषत्वाची वाढ होते. म्हणून अश्वगंध स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या दोघांच्या फर्टिलिटीसाठी खूप उपयुक्त असते. 2021 साली खेळाडूंवर झालेल्या अभ्यासातून हे समोर आलं की अश्वगंधा घेतल्याने फुफ्फुसाची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता वाढली. फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढल्यामुळे हृदय रोग व्हायची शक्यता खूप कमी झाली आणि त्यामुळे माणूस दीर्घजीवी बनायची शक्यता वाढली. मनाची एकाग्रता आणि स्मरणशक्तीसाठीही अश्वगंधा कुठल्याही सप्लिमेंटपेक्षा जास्त प्रभावी असतं. याने झोपेची गुणवत्ता सुधारते आणि गुडघ्याच्या सांध्याचं इन्फ्लामेशन गायब होतं. मित्रांनो, अश्वगंधा हे एक असं मल्टीन्यूट्रिशन आहे जे ब्लड शुगर कमी करून इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं, स्नायूंमध्ये प्रोटीनचं ॲब्सॉर्प्शन वाढवतं आणि गुडघेदुखीसाठी तर अश्वगंधा एक सुपरफूड आहे. जर तुम्हाला हाडांच्या किंवा गुडघ्यांच्या वेदना होत असतील, गुडघ्यात कटकट आवाज येत असेल किंवा पायांमध्ये थकवा जाणवत असेल तर एकदा अश्वगंधाचं सेवन नक्की करा. मार्केटमध्ये तुम्हाला अश्वगंधा पावडर आरामात मिळेल, पण गुडघेदुखीवर मात करण्यासाठी अश्वगंधा नुसती न खाता आयुर्वेदात सांगितल्या विशिष्ट पद्धतीने खा, तरच तिचा आपल्याला 5 पट जास्त फायदा मिळू शकतो. ही पद्धत काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. गुडघेदुखीमध्ये अनेक पेशंटचा सकाळी उठल्यावर गुडघा जॅम होतो, गुडघा हलवताही येत नाही, अनेकदा आपण चालूही शकत नाही आणि पुढचा उपाय तर या सर्व त्रासांवर रामबाण असतो. हा उपाय म्हणजे शल्लकी. शल्लकीच्या झाडातून निघणारा डिंक हाडांच्या वेदनेवर रामबाण असतो. हजारो वर्षांपासून हा आयुर्वेदात गुग्गुळ म्हणून वापरला जातो आणि आजही देवाची पूजा या डिंकाच्या धुपाशिवाय पूर्ण होत नाही. शल्लकी, जिला हिंदीमध्ये लोबान म्हणतात, ही एक जगातला फायबरचा सगळ्यात मोठा सोर्स असलेली वनस्पती असते. शल्लकीच्या डिंकातले फायबर्स आयुर्वेदामध्ये हाडांसाठी बनवल्या जाणाऱ्या प्रत्येक औषधांमध्ये गुग्गुळ म्हणून वापरलं जातं. हे गुग्गुळ शरीरात गेल्यावर दोन हाडांच्या मधोमध जातं आणि सांध्यांमध्ये गुळगुळीतपणा तयार करतं. या गुळगुळीतपणालाच आपण सांध्यांमधलं ग्रीस किंवा वंगण म्हणतो. सांध्यांमधलं ग्रीस कमी झाल्यावर दोन हाडांचं एकमेकांशी घर्षण होऊन गुडघ्यातून कटकट आवाज येतो. पण नियमितपणे शल्लकी खाल्ल्यास सांध्यांमध्ये ग्रीस तयार होऊन गुडघ्याच्या हाडांचं एकमेकांशी घर्षण व्हायची शक्यता संपून जाते. शल्लकीचा आणखी एक फायदा आहे जो बहुतांश लोकांना माहितीच नसतो, तो म्हणजे हिच्या फक्त सुगंधाने सुद्धा शरीरातले 18 प्रकारचे वातदोष नष्ट होतात. त्यामुळेच पूर्वीपासून आपल्या देशात संध्याकाळी दिवा लावलीना हमखास शल्लकीचा धूप लावला जायचा. पण गुडघेदुखीमध्ये आराम मिळवण्यासाठी शल्लकी आयुर्वेदात सांगितलेल्या विशिष्ट पद्धतीनेच खा, तरच तिचा खरा फायदा होईल. ही पद्धत काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात.
गुडघ्याच्या त्रासात अनेकांच्या गुडघ्याला सूज येते, गुडघ्यात पाणी जमा होतं, 10 मिनिट चालता पण येत नाही आणि या सर्व त्रासांवर आपला शेवटचा पदार्थ अत्यंत खात्रीशीर फायदा देतो. पण हा पदार्थ जाणण्याआधी एक महत्वाची सूचना, जर तुम्ही गुडघेदुखीने हैराण झाला असाल, गुडघ्याची गादी झिजली असेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या ॲडव्हान्स स्टेजवर नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या अथक प्रयत्नांनी विकसित झालेल्या नी आणि स्पाइन करेक्शन या दोन प्रोग्रामचा एकदा तरी अनुभव घ्या. या प्रोग्राममध्ये असे काही विशेष उपचार असतात ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या कंबर, सायटिका आणि गुडघ्याच्या वेदना कमी होऊन कॉम्प्लिकेटेड त्रासांनाही मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघेदुखीच्या त्रासांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलंय, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या परिणामकारक उपायांनी नैसर्गिकरित्याच तुमच्या हाडांच्या वेदना आपोआप दूर होऊ शकतील. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणाला गुडघ्याचा किंवा कमरेचा असह्य त्रास असेल, त्या व्यक्तीला बरं होण्याचा पर्याय मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जाला आवर्जून संपर्क करायला सांगा. कदाचित तुमच्यामुळेच त्या व्यक्तीच्या जीवनात एक नवीन प्रकाश उगवेल. पुन्हा आपण व्हिडिओकडे वळूयात आणि आपल्या लिस्ट मधला शेवटचा पदार्थ बघूयात आणि हा शक्तिशाली पदार्थ आहे सुरंजन श्रीन. हिमालयात आढळणारी ही एक प्राचीन वनस्पती हजारो वर्षांपासून युनानी औषधांमध्ये वापरली जाते. चवीलाही गोड असते आणि यात असलेलं प्रचंड कॅल्शियम हाडांना पुन्हा लोखंडाप्रमाणे मजबूत बनवतं. जर तुम्हाला संधिवात असेल, गुडघेदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास असेल आणि महागड्या गोळ्या घेऊन पण फरक जाणवत नसेल तर एकदा सुरंजन श्रीन खाऊन बघा. आधुनिक रिसर्चनुसार सुरंजन समोर महागडे पेन किलर्स पण फेल झालेले आढळले. ज्या लोकांची इम्युनिटी कमी असते, ज्यांना अशक्तपणा येतो, थकवा येतो, अशा लोकांना तर सुरंजन श्रीनने जबरदस्त फायदा होतो. सुरंजनमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असल्यामुळे सांध्यांमधील स्टिफनेस कमी होऊन आपल्या हालचाली, खास करून गुडघ्याच्या हालचाली आपोआपच सुधारतात. सांधे लॉक होणं, सांध्यांमधली सूज, सांध्यांमधल्या वेदना या सर्व त्रासांवर सुरंजन श्रीन एक प्रभावी स्रोत आहे. सुरंजनमध्ये कॉल्सिन नावाचा एक घटक असतो जो कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी बरोबर मिळून हाडांना मजबूत करतो. सुरंजनमध्ये हाडे आणि गुडघ्याच्या कोणत्याही क्षमता दूर करण्याची क्षमता असते. मित्रांनो, आज आपण हे 4 सुपर फूड बघितले. हे कधी आणि केव्हा खायचे असतात हे पण महत्वाचं असतं. जर चुकीच्या पद्धतीने खाल्ले गेले तर आपल्याला त्याचा काही फायदा मिळणार नाही. सर्वात आधी आपल्याला 1 वाटी अश्वगंधा, 1 वाटी शल्लकी, 1 वाटी सुरंजनश्री आणि पाव वाटी सुंठ एकत्र करून मिक्सरमध्ये त्यांची पावडर करायची आहे. मार्केटमध्ये या सर्व पदार्थांची तुम्हाला पावडर पण मिळेल. सुरंजनश्री हे युनानी औषध असल्यामुळे अनेकदा आयुर्वेदिक दुकानात मिळणार नाही, पण तुम्हाला सुरंजन श्रीन ऑनलाईन शॉपवर 150-200 रुपयात सहज मिळून जाईल. या चारही पदार्थांची रेडीमेड पावडर पण विकत मिळते. पावडर घेतली तरी 1 वाटी अश्वगंधा, 1 वाटी शल्लकी, 1 वाटी सुरंजनश्री आणि पाव वाटी सुंठ या प्रमाणातच एकत्र करा आणि सर्व पदार्थ सांगितलेल्या प्रमाणात जर एकत्र केले तरच फायदा मिळतो.
आता रोज रात्री झोपण्याआधी या पावडरचे 2 चमचे 1 ग्लास पाण्यात टाकायचे आणि पावडर टाकलेलं हे पाणी एकदा उकळून रात्रभर तसंच सोडून द्यायचं. रात्रभर गरम पाण्यात भिजल्यामुळे हे चारही पदार्थ पाण्यामध्ये पूर्णपणे भिजले जातात आणि त्यांचा अर्क भिजलेल्या पाण्यात उतरतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे कधी खायचंय? सकाळी उठल्यावर अनुशापोटी हे पाणी तुम्ही गरम न करता किंवा फक्त हलवून डायरेक्टली पिऊ शकता किंवा हे पाणी गाळून पण पिऊ शकता. पाणी डायरेक्ट पिलात तर त्याचा आपल्याला जास्त फायदा आहेच, पण जरी तुम्ही त्याला गाळलं तरी या पदार्थांचा अर्क रात्रभर पाण्यात मिसळल्यामुळे आपल्याला या पदार्थांचा फायदा मिळतोच. सकाळी उठल्यावर आधी फ्रेश व्हा, त्यानंतर शांतपणे एका ठिकाणी बसून एक एक घोट घेत हे पाणी प्या. घाई गडबड केल्याने या पदार्थांचा पूर्ण फायदा मिळणार नाही. काळजी घ्या की पाणी पिल्यावर 1 तास आपल्याला काही खायचं नाही. आणखी जास्त फायदा पाहिजे असेल तर रात्री हे पदार्थ भिजवताना तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडा गूळ आणि 1 चमचा तूप पण टाका. गूळ आणि तूप हे वातनाशक असल्यामुळे या पाण्याला आणखी शक्तिशाली करतात. मित्रांनो, सुंठ, अश्वगंधा, सुरंजनश्री आणि शल्लकी हे 4 पदार्थ एकत्र केल्याने एवढा प्रचंड फायदा होतो की याच्यापुढे गुडघेदुखीवरचे महागातले सप्लिमेंट्स पण फेल होतात. गुडघ्याच्या स्नायूंना शक्ती देऊन हाडांना आतून शक्तिशाली बनवायचं काम करतात हे 4 पदार्थ. हे प्यायला चालू केल्यानंतर काही दिवसातच गुडघेदुखी कमी व्हायला लागते, गुडघ्याची सूज उतरते आणि हाडांच्या सर्व वेदना पण कमी व्हायला लागतात. विश्वास ठेवा, काही दिवसातच असा परिणाम मिळेल की तुम्ही विचाराल मला हे आधी का नाही सांगितलं. जर तुम्हाला वारंवार वाताचा त्रास होत असेल तर तुम्ही कायमस्वरूपी पण हे पिऊ शकता. याचा कोणताही साईड इफेक्ट नसतो. आणि गुडघे दुखत असतील तर कमीत कमी 2 महिने तरी याचा वापर आवर्जून करून बघा. मित्रांनो, अशा नैसर्गिक उपायांना थोडा वेळ लागतो पण अत्यंत खात्रीशीर परिणाम मिळतात. म्हणून गुडघ्याच्या वेदनेवर वैद्यकीय उपचारांबरोबरच हा आयुर्वेदिक काढा पण एकदा नक्की करून बघा. अनेक व्यक्तींना गुडघेदुखीचा गंभीर त्रास होतो. योग्य उपाय न मिळाल्याने माणूस अंगावरच हा त्रास काढतो. अशा व्यक्तींसाठी तर आजच्या व्हिडिओतला उपाय म्हणजे एक संजीवनी आहे. जर तुम्हाला सांगितलेले उपाय फायदेशीर वाटले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लीप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास होत असतील तर एकदा पुणे येथील जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी विशेष रूपाने बनलेले प्रभावी नैसर्गिक उपचार आवर्जून करून घ्या. साल 2009 पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. जर योग्य वेळी तुम्ही उपचार केले तर हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हालाही या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा मिळेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.